ओढवलेलं दुःख, जसं पोलीस प्रमुखांनी म्हटलं, समुदाय सध्या दुःखात आहे आणि न्यूयॉर्क, लॉस अँजेलिस सारख्या मोठ्या शहरांमध्ये जी वाढलेली सुरक्षा आहे, या सगळ्या गोष्टी या घटनेची गंभीरता आणि त्याचे व्यापक परिणाम दर्शवतात.
मला ते चर्चच्या प्रवक्तेचं वाक्य आठवते, प्रार्थना स्थळे ही शांतता, प्रार्थना आणि जोडणीसाठीची जागा असतात. हे वाक्य अशा घटनांच्या पार्श्वभूमीवर अधिकच महत्वाचं वाटतं.
हो ना, आणि नेमका हाच विचार आपल्याला पुढे घेऊन जातो. मिशिगनमधली ही घटना आणि गेल्या महिन्यात मिनियापॉलिसमध्ये घडलेली घटना यांसारख्या घटना पाहता एक प्रश्न मनात येतो, ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
आजच्या जगात ज्या जागांना आपण आश्रयस्थान मानतो, जिथे लोक शांती आणि सुरक्षिततेच्या भावनेने एकत्र येतात, त्या जागांना खऱ्या अर्थाने सुरक्षित वाटण्यासाठी आणखी काय आवश्यक आहे? म्हणजे फक्त भौतिक सुरक्षा पुरेशी आहे की समाजात जो काही द्वेष वाढतोय, मानसिक ताण आहे, हिंसा?